सुटला गाडी क्रमांक आठ सुटला. आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि लढत झाली. दोन्ही सुद्धा एकाच तालुक्यातलं जॉकी. आड्याल होता सोन्या ड्रायव्हर खटावचा, पड्याल होता किरण ड्रायव्हर वरुडचा. दोघात लढत, पंचांचा निर्णय अंती. मगाशी सुंदर गाडी पळाली. स्वर्गीय वरदा शंकर आंबेगाव यांच्या ठिकाणी टाक्यांच्या जोडीला कुमारी स्पृहा संजय पवार, अजय पवार, सावकार सरजा फॅन्स रेटे बुद्रुकरांचा सर्जा पळाला. सुंदर गाडी सेमीला गेली मोरानं. त्याबद्दल या टग्या बैलाचे मालक शंकरराव धनवडे आंबेगाव यांच्याकडून मोराला ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना दोनशे बक्षीस आलं. आपलं मनापूर्वक धन्यवाद. आताचा आठचा निकाल पेंडिंग आहे, कारण लढत लढत तशी झाली आठमध्ये. सोळा बुवा नऊ सोळा अकरा तेवीस फक्त.